नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे आठ वाजून नऊ मिनटं झाले. सर्वांना गुड मॉर्निंग. तर आजचा व्लॉग सकाळी सुरू करतोय, कारण काल रात्री खूप चिडचिड झाली आमची, तर खूप आपटधोपट झाली, वरांना मारछेड झाली, तर त्याच्यामुळे व्लॉग बनवायला काय भेटला नाही. अजून पण चिडचिड चालू आहे. तर काळी जादू झालेली सध्या घरावर, कोणतरी काळी जादू केली असं वाटतंय मला. तर कालपासून नुसती चिडचिड आणि भांडणं चालू आहे.
मी तुला घालायचंय का?
तर आज बनवते वाटाणा बटाट्याची भाजी.
हे बघ,
इकडं मसाल्याची फोडणी देते आणि इकडे हे पागल आलेलं आहे. तर हे पागलच जास्त बडबड करतंय, भांडणं करतंय. तर काल रात्री केळं आणले होते, पण
मला पागल म्हणून राहिले.
तर विशेष चव नाही देऊ राहिले. हे कोणते केळं आहे काय माहिती, कोणत्या जातीचे, तर व्यवस्थित चवच देऊ नाही राहिले, चांगलेच लागू नाही राहिले.
मम्मी,
तर शिवम पण खात नाही आता याला.
मम्मी, हे
तर देवपूजा वगैरे झाली आत्ताच. आणि इकडे साहेब आणि इकडे सगळे उघडे चुगडे झाले दोघं पोरं, कपडेच घातले नाही यांनी.
घालायला पाहिजे तो.
इकडे चालू आहे स्वयंपाक सकाळी सकाळी. तर डब्बा बनतोय माझा, पण मसाला जळाला लागला काय. तर आवरीची तयारी चालू आहे इकडे. तर सकाळी मी खातो एक बनाना स्पेशल, आठ दहा झाले. तर शिवमने पूर्ण केळ खाल्ले आता, कारण त्याला भूक लागली होती, रात्री जेवला नव्हता. शिवमचं पूर्ण खाऊन झालंय. पण अन्वी म्हणते मला आवडत नाही, अन्वी नाही खाऊ राहिली आहे ना अन्वी? अन्वी कपडे का पण नाही घातले तू? तर अन्वी अन्वीचं अर्ध खाऊन झालंय, शिवमचं पूर्ण एक खाऊन झालंय, एवढं मोठं केळ. आजचा अभ्यास लिहून दिला अन्वीला इथे, apple, ball, cat, dog, eggs, flag. Anvi study कर, स्टडी करून घे आपल्या वहीमध्ये, आपल्या याच्यामध्ये लिहून घे तुझ्या काय म्हणते त्याला पाटीमध्ये. इथे मराठी गिनती चार्ट आहे, हा मराठी गिनती चार्ट हा पण शिकवायचा अजून, अजून इकडले बाकीचे तक्ते शिकवायचे. तर हे सर्व माहिती आहे अन्वीला इथले पार्ट्स ऑफ बॉडी, परत वाईल्ड ॲनिमल सगळं माहिती आहे, फ्रूट्स पण माहिती आहे. आणि इकडे शिवम खेळतोय. तर चपात्या बाकी अजून, फक्त भाजी शिजायला टाकली. तर इथं बनाना आपले खाऊन झाले थोडे.
सगळे खा ना. थोडं खाल का?
तर शिवम इकडे खेळतोय. अरे शिवम.
आपण दोघं
तर मित्रांनो वेळच भेटत नाही, तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, okay, thank you.